नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Academyच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कारण आपण पाहत आहोत की चारशे मीटरच्या ट्रॅकवर आपण उभे आहोत. यावर्षी आपल्या महाराष्ट्रात खूप अतिवृष्टी झालेली होती, त्यामुळं ग्राउंड पूर्ण खचून गेलं होतं, पाण्यानं वगैरे खराब झालेलं होतं. त्यासाठी परत गेल्या चार दिवसापासून ग्राउंडचं काम करायला चालू आहे. कारण का आपल्याला माहीत आहे, अं, गेल्या दोन चार दिवसापासून सगळ्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, यूट्यूबला सगळीकडं बातम्या चालू आहेत की अं, येणाऱ्या वीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहेत. परंतु मित्रांनो, वीस तारखेपासून सुरू होणार आहेत म्हणजे ही आणखी तारीख खरी नाही. त्यांनी फक्त एक अंदाज व्यक्त केलेला आहे त्याच्यामध्ये, आणि अंदाज व्यक्त केलेला असल्यामुळं त्यांनी अधिकृत असा म्हणजे दिनांक जाहीर केलेला नाही, परंतु तोपर्यंत सगळी तयारी होऊन सुरुवात होऊ शकते असं सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहू शकता की हे पहा, आपल्या ट्रॅकवर पूर्ण लाल माती आच्छादलेली आहे. या लाल मातीपासून कुठल्याही प्रकारची पायाला इजा होत नाही. विदाऊट शूज जरी पळालं तरी सुद्धा तुम्हाला लाल मातीपासून त्रास होत नाही. कारण का आपण पाहतो आपल्या महाराष्ट्रामध्ये कुस्ती खेळणारे जे मल्ल असतात त्यांना सुद्धा लाल मातीतच पूर्णपणे त्यांची प्रॅक्टिस करून घेतली जाते आणि ते सुद्धा महाराष्ट्र केसरी हे ह्याच लाल मातीतून घडलेले असतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मातीमध्ये एक असे काही गुण आहेत की जेणेकरून ती कुठल्याही प्रकारचा शरीराला साईड इफेक्ट करत नाही. जरी ही माती वाळली तरी ह्याच्यापासून खरटे तयार होत नाहीत. म्हणून ह्या मातीसाठी प्रत्येक कोल्हापूरच्या तालमीत सुद्धा आपण बघितलं तर पूर्ण ही ला-, लालच माती असते आणि या लाल मातीचंच मोठमोठे मल्ल तयार झालेले आहेत, पैलवान तयार झालेले आहेत. तसंच आपले पोलीस भरतीचे सुद्धा विद्यार्थी ह्याच लाल मातीतून आपल्याला घडवायचे आहेत. आणि याच्या अगोदर पण लाल मातीच होती या ग्राउंडवर, परंतु पावसामुळे, अं, माती थोडी विखुरली गेली होती, म्हणून परत एकदा ग्राउंडचं काम स्वच्छ करून ग्रा-, परत या विद्यार्थ्यांसाठी आपण सज्ज करत आहोत. आपण पाहूयात शंभर मीटरच्या स्प्रिंट मारण्यासाठी सेपरेट असं एक, अ, मैदान तयार करण्यात येत आहे आणि त्यासाठी विद्यार्थी सर्व तिथं आपल्याला दिसत आहेत. जाऊयात आपण विद्यार्थ्याकडे. हे पहा, आपण पाहत आहोत हा पूर्ण या पट्ट्यामध्ये जवळपास एक सात ते आठ विद्यार्थी व्यवस्थित पद्धतीने चांगल्या पद्धतीने लाइनिंग आखल्यानंतर बसू शकतात. लाइनिंग आखल्यानंतर जो तो खेळाडू हा स्ट्रेट जाऊ शकतो. एकमेकाला एकमेकाच्या समोर किंवा अडथळा येऊ शकत नाही. त्यासाठी मुद्दाम हो एक साठ साठ सत्तर सत्तर मीटरच्या स्प्रिंट मारण्यासाठी आपण हे मैदान तयार करत आहोत आणि येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला हे मैदान एकदम नंबर एक तयार झालेलं दिसेल. कारण का आपण पाहत आहोत इथं सर्व विद्यार्थी हे ग्राउंडच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्यांचा उत्साह आपण पाहत आहोत की येणाऱ्या भरतीसाठी त्यांना पूर्णपणे होईल तेवढ्या चांगल्या चांगल्या प्रॅक्टिस करून जास्तीत जास्त मार्क घेऊन त्यांना त्यांचं ग्राउंड जे आहे हे सत्तेचाळीस पन्नास पंचेचाळीस मार्कापर्यंत कसं मारता येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये आपल्याला सर्व सोयींनी युक्त अशी अकॅडमी आहे. इथं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची ग्राउंड असेल, लेखी परीक्षा असेल, टॉपिक टेस्ट असेल किंवा काही ऑप्टिकल्स असतील, ह्या सर्वच्या सर्व सोयींनी युक्त असलेली ही महाराष्ट्रातील एक नामांकित अकॅडमी आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या अकॅडमीचा रिझल्ट सुद्धा खूप सुंदर आहे. तर आपण सुद्धा या अकॅडमीला एक व्हिजिट द्या आणि व्हिजिट दिल्यानंतर इथं काय सोयी सुविधा आहेत ह्या प्रत्यक्ष येऊन पहा. तर आपण पाहत आहोत, हे पहा तिकडे गोळाफेकची तयारी चालू आहे, त्या विद्यार्थ्यांनी गोळाफेक करत आहेत. बाकी पलीकडे गोळा गोळाफेकचं ग्राउंड आहे, तिकडे पण गोळाफेक चालू आहे. आणि इकडे विद्यार्थ्यांचं सेपरेट मुलांसाठीचं गोळाफेकचं मैदान आहे, तिकडेही मुलं गोळाफेक करताना दिसत आहेत. तर त्या पद्धतीनंच आपल्याला आता हा शंभर मीटरच्या प्रॅक्टिससाठी दुसरा आपला ट्रॅक आहेच आहे. हे पहा पाठीमागं पण मुली दिसत आहेत शंभर मीटरचा सराव करताना आणि त्यांचाही चांगल्या पद्धतीनं सराव चालू आहे. इथं सुद्धा भरपूर स्प्रिंट मारण्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी ते सेपरेट साठ मीटर सत्तर मीटरच्या स्प्रिंटसाठी आपण मैदान तयार करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा एक वेळ ज्ञानदीप अकॅडमीला नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.